तर ठाकरे चित्रपटाच्या निमित्ताने वरळीतील गीता टॉकीज तब्बल 10 वर्षानंतर सुरू झालंय. ठाकरे चित्रपटाच्या फर्स्ट डे फर्स्ट शोने टॉकीजचा शुभारंभ करण्यात आलाय. चित्रपट पाहिल्यानंतर प्रेक्षकांशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधींनी.
बाळासाहेबांच्या जीवनावर आधारित ठाकरे सिनेमा जो आहे तो आज चित्रपटगृहात रिलीज झालेला आहे. प्रत्येक मुंबईभर असेल राज्यभर त्याची धूम पाहायला मिळते. मी सध्या वरळीमध्ये आहे. वरळीमध्ये सुद्धा आपण जर विशेष वैशिष्ट्य जर पाहिलं तर गीता सिनेमा जो आहे तो गेल्या 10 वर्षापासून बंद होता, परंतु आता आज जो आहे तो ठाकरे सिनेमाच्या मुहूर्तावरती हा सिनेमा जो आहे तो रिलीज होता आणि त्याच अनुषंगाने आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या संख्येनं वरळीकर जे आहेत या ठिकाणी जमा झालेले आहेत. ठाकरे सिनेमाचं स्वागत खऱ्या अर्थानं करण्यासाठी वरळीतले सगळे नागरिक असतील, शिवसैनिक असतील या ठिकाणी जमा आहेत. प्रत्येकाला प्रतीक्षा आहे की ठाकरे सिनेमा कधी पाहायला मिळेल याची उत्सुकता प्रत्येकात आहे. आपण जर पाहिलं तर हा सिनेमागृह जे आहे ते 10 वर्ष बंद होतं आणि आज ठाकरे सिनेमाच्या मुहूर्तावरती जे आहे ते रिलीज होत आहे. त्यामुळे हा नूतनीकरण जे झाल्यानंतर हा सुरू होत आहे आणि त्यामुळे प्रत्येक वरळीकरांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि त्यामुळे मोठ्या संख्येनं या ठिकाणी वरळीकर जे आहे ते जमा झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन हरीश नेगीसह विनायक डावरुम, tv9 Marathi, Mumbai.
तर सर्वांना ठाकरे हा एक प्रेरणादायी चित्रपट वाटलेला आहे. काय नेमक्या प्रतिक्रिया ठाकरे चित्रपट पाहिल्यावर दिल्या गेल्या, ऐकूया.
बाळासाहेबांचं व्यक्तिमत्व म्हणजे ज्या लोकांना खरं ज्या गैरसमज होते काही लोकांना, त्याच्या पलीकडे बाळासाहेब आहेत. बाळासाहेब म्हणजे हिंदुत्व, बाळासाहेब म्हणजे महाराष्ट्र, बाळासाहेब म्हणजे देश आणि देशाभिमान. आज ऊर आणि छाती आणि डोळे सगळेच भरून आले. धन्यवाद बाळासाहेब, धन्यवाद शिवसेना.
खूपच छान पिक्चर, सगळं पूर्ण पाठी गेल्यासारखं वाटलं, पुन्हा त्यांना अनुभवता आलं, खूपच मस्त वाटलं.
छान होता पिक्चर, म्हणजे इम्प्रेसिव्ह, म्हणजे ज्यांची ती इमेज होती म्हणजे बाळासाहेब ठाकरेंची, म्हणजे जे आम्हाला माहित नव्हतं ते आम्हाला आज पाहायला मिळालं सगळं.
खूप छान, म्हणजे प्रोत्साहनकारक आहे आणि पहिली गोष्ट तर हो
त्या निमित्ताने आम्हाला साहेब पुन्हा भेटले आणि यावेळी पुन्हा आम्हाला भगवा फडकवायचा आहे आणि सेनेवर युती जर झाली तर पुन्हा भगवा फडकणारच.
अगदी अप्रतिम पिक्चर बनवलेला आहे आणि आम्ही आज सगळे युवा सेनेत कार्यरत आहोत. हा पिक्चर बघून आज खरंच जाणवलं की आम्ही जे शिवसेनेचे अच्छे दिन पाहतोय, या अच्छे दिनाच्या मागे हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबांसहित आमच्या नेत्यांनी किती बलिदान केलंय हे आज माझ्या सहित सर्व आमच्या युवा पिढीला बघायला मिळालं. आणि मला नक्की विश्वास आहे की हा पिक्चर पाहून सगळ्या नवीन युवा सैनिकांमध्ये, शिवसैनिकांमध्ये एक नवी ऊर्जा निर्माण होईल आणि पुन्हा एकदा एक भगवी लाट या महाराष्ट्रावर नक्की येईल.
मस्त आहे पिक्चर, म्हणजे जोश आणणार आहे मराठी माणसांना, नक्की चांगला आहे,
सुंदर आहे, एकदम सुंदर. 5 पैकी 5 मार्क, 5 स्टार.
वाकडं तिकडे काहीच नाही यार.
बाळासाहेब आहेत तसेच दाखवले किंवा बाळासाहेब होते तसेच दाखवले.